हॅलो.
हो साहेब.
नमस्ते, बोला की.
नमस्कार. आमदार साहेब बोलणार आहेत, एक मिनिट हा.
हां, द्या की.
तलाठी भाऊ साहेब.
राम राम सर.
राम राम. पंचनाम्याला काय अडचण आहे हो?
काय अडचण नाही सर.
मग सरसकट पंचनामा करा.
हो, घ्यायला लागलो की सर.
मोठा ऊस, बारका ऊस असं काय सुद्धा सांगू नका.
हां, मोठ्या उसाला फक्त कसं आहे सर, पूर्ण मोठा आहे ना जायला आलेला आहे, तो फक्त घेतलेला नाही. बाकी सगळे जे
कारण काय? नाही नाही, त्याचं कारण काय?
त्याच्यामध्ये पाणी करून राहत नाही सर, पण जे पाण्या.
अहो, तुम्ही काय सायंटिस्ट आहे? तुम्ही त्याला कशाला नियम लावा लागलाय?
बर.
द्या ना पंचनामे करा, मी सांगतोय म्हणल्यावर काय अडचण आहे?
बर बर.
त्यात केळी बिळी कुणाचं काय एक गुंठा ठेवायचं नाही.
हो हो, केळी वगैरे सगळं घेतलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय ना तुम्हाला. मग
हो, केळी वगैरे सगळं घेतलेलं आहे, फळबागा सगळ्या घेतलेल्या आहेत, कांदा वगैरे घेतलेला आहे.
नाही नाही, फळबागा ऊस सरसकट घ्या. एक बी पीक राहिलं नाही पाहिजे बघा.
हां हां. हो.
मोठा ऊस, बारका ऊस तसलं काय सुद्धा सांगू नका. काय आपल्या घरचं द्यायचं नाही, पगार का आपली कमी होणार आहे, वाढणार आहे?
हां.
शेतकऱ्याची पोर आहे राव, शेतकऱ्यांना मिळू द्या.
नाही.
मुळावर कशाला उठताय शेतकरी?
हो हो हो. हो हो सर.
हा.
Yes sir, yes.
काय अडचण आली मला सांगा ना, मी आहे तुमच्या बरोबर. पण पंचनामा सरसकट पाहिजे.
Okay.